लोक म्हणतात पंढरपूरच्या देवळात विठ्ठल रुक्मिणी वेगवेगळे राहतात. चला म्हणलं जाऊनच खरं काय आहे ते बघावं. तर खरंच रुक्मिणीच्या देवळात विठू काही दिसलाच नाही. एकटी रुक्मिणी बघून माझं मन काही लागलं नाही. इकडं तिकडं मारल्या फेऱ्या, हुडकत राहिले त्या विठूला. न राहून रुक्मिणीलाच गेले विचारायला, कुठं राहतो ग तुझा विठू? नुसतं डोळ्यांनीच खुणवलं तिनं उजवीकडं. मी जरा निरखून पारखून बघितलं, वीट शिवाय दुसरं कुणी नाही म्हणून तिला सांगितलं. ती म्हणाली लांब लांब उजवीकडं. मी म्हणाले एवढ्या लांब? हो, त्याच्याकडं आयाबाया येतात, काही बाई मागणं मागतात, त्यालाच डोळे भरून बघतात. मी भोगते इथं एकाकीपण. हे एकाकीपण मला सारखं खायला उठतं. विठू कुठं गेला, विठू कुठं गेला, जी ती मलाच विचारित बसत. थोडा वेळ शांत झाली आणि म्हणाली, मला बी वाटतं सगळ्यांनी माझ्याकडं यावं, माझ्याजवळ बसावं, माझ्याशी बोलावं. एक काम करा म्हणाली, तुम्हीच येत जा की कधी मधी मला भेटायला. म्हातारपणात थोडा भार कमी होईल हो एकटेपणा सोसायला. तिचे पाणावलेले डोळे बघून वाटलं जाऊन विठूला जाबच विचारावा. तर अचानक देवळात मला विठूच दिसला. लागला होता इकडं तिकडं फिरायला. आम्हा दोघींना बघून गालातल्या गालात हसायला आणि मला म्हणाला, चला कुणीतरी भेटलं रुक्मिणीला गप्पा मारायला. मी म्हणाले, गप्पा मारायला? अरे ही एकटी पडली, तू कुठं होतास? तो म्हणाला, थांब थांब, याच्या आधी काय झालं हिनं सांगितलं का तुला? नसलं सांगितलं तर सांगू दे मला. एके दिवशी मी बोलत होतो राधेला, तर राग आला या रुक्मिणीला. रुक्मिणीनं केला तणातणा, निघून आली दिंडीरवणा. माझी किती तारांबळ उडाली हिला शोधताना. तो म्हणाला, इथंच असतो मी तुमच्या अवतीभोवती, पण तुम्हा बायकांना नवरा जरा लांब गेला की वाटतं आपल्याला किती हाय की सवती. बोलत बोलत विठ्ठलानं रुक्मिणीची समजूत काढली. चूक झाली म्हणून रुक्मिणी विठ्ठलाच्या पाया पडली. विठ्ठल म्हणाला, प्रत्येक माणूस आपल्या कुटुंबासोबत राहत असतो, त्यांच्याचसाठी दिवस रात्र राबत असतो. माझं अस्तित्व सगळीकडे, सगळ्यांच्या ध्यानामनात आणि तुमच्या कामात. मला म्हणाला, मनाचा विरंगुळा म्हणून पंढरपूरला येत जा, माझ्या लाडक्या रुक्मिणीला गप्पा गोष्टी करीत जा, गप्पा गोष्टी करीत जा.